हा, मी हे करतो. हा, आणि तुमचा देतो. प्रज्ञा ना, प्रज्ञा प्रकाश ना, सॉरी, प्रज्ञा पण आहे. हा, ओके ओके. काय नाही रे बाबा.
बाळकृष्ण सदाशिव जाधव, 795.
अरे, ऐसा क्या करता है तू? नंबर बोल देख देख, तू भी नहीं.
पहिला.
जे आज तुम्ही मतदानाला गेला होता त्याबद्दल काय सांगाल?
18-19 वर्षापासून मी मतदान करतोय, पण पहिला हा होता कसं कागदावर आणि आता बटनावर चाललं तर काय समजत नाही. मला एक 80-90 वर्ष झालीत आणि मला दिसत नाही, तरी मतदान द्यायला मी गेलो होतो. मला काय चांगलंसं सुधरत नाही.
आता आजी वय तुमचा किती आहे?
80-90 वर्ष आहे.
नऊ म्हणजे अजून तुम्ही किती वेळा मतदान कराल? नाही तुम्ही 10 वर्ष मतदान कराल?
हा? आणखी काय सांगावं आता?
हां.